श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर आषाढी वारीसाठी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची पायी दिंडी मोठ्या मनोभावाने जात असते. दोन ऑगस्ट रोजी पंढरपूर ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या परतीच्या प्रवासामध्ये नांदूर शिंगोटे येथे या दिंडीचं भव्य स्वागत करण्यात आलं. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी येथील मंदिरात दर्शनासाठी ठेवण्यात आली. यावेळी भाविकांनी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी केली. रात्री पालखी मुक्कामानंतर शनिवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास या पालखीचं दोडी गावाकडे प्रस्थान झालं. या पालखी दिंडी सोहळ्याला निरोप देण्यासाठी संपूर्ण नांदूर शिंगोटे येथील भाविक ग्रामस्थ जमा होते. दिंडी चालकांचा यावेळी नांदूर शिंगोटे ग्रामस्थ व ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. त्यानंतर सदर पालखीचं वाजत गाजत टाळ मृदुंगाच्या जयघोषात परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली. या दिंडी सोहळ्यामध्ये महिलांनी डोक्यावर तुळशी घेऊन विठ्ठल नामाचा गजर करत या पालखीचं दोडी गावाकडे प्रस्थान झालं. यावेळी निरोप देण्यासाठी नांदूर शिंगोटे वासीय मोठ्या संख्येने हजर होते. महिला वर्गाने फुगडी खेळून आपला आनंद द्विगुणित केला. यावेळी वरुण राजानेही हजेरी लावण्याने नांदूर शिंगोटे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त करत संत श्रेष्ठांच्या परतीच्या पालखीला मनोभावे निरोप दिला.
नांदूर शिंगोटे हद्दीमध्ये रूढी परंपरेप्रमाणे निवृत्तीनाथ महाराजांची जी दिंडी आहे ती परतीच्या प्रवासामध्ये आपल्याकडे मुक्कामाला राहते. कालपासून आपल्याकडे मुक्कामाला आहे. आपल्या गावाच्या वतीने यथोचित जो सत्कार आदरातिथ्य आहे हे नेहमीप्रमाणे होत असतं, परंतु मी आज स्वतःहून या आपल्या या दिंडीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी स्वतःहून व्हायचं कारण असं की मी प्रत्येक ठिकाणी धार्मिक कार्यक्रमाच्या ठिकाणी जात असतो. मी ज्या गावामध्ये काम केलेले आहे, कोनांबे गाव, दहा वर्ष तिथं माझा कालखंड आहे. त्या गावाचे आपले दिंडीचे प्रमुख डावरे महाराज आहेत, त्यांना मी रिक्वेस्ट केली की आपण आपले जेवढे दिंडी प्रमुख आहेत त्यांना सगळ्यांना आमच्या ग्रामपंचायत वतीने, गावाच्या वतीने त्यांचा यथोचित सत्कार करायचा आहे. त्यानंतर आपले सदाशिवभाऊ कांडेकर, त्यांच्याही गावात माझा पाच वर्षाचा कालखंड आहे, त्यांच्याही त्या गावामध्ये चांगलं सहकार्य मला मिळालेलं आहे. तसं ह्या गावातही मिळालेलं आहे, गोसावी महाराजांचंही मिळालेलं आहे. त्याला कदाचित नामोल्लेख जर राहिला तर मला सगळ्यांचं नाव माहिती नाही आहे, परंतु सर्वांनी थोडीशी महिला भगिनींना शासनाकडनं माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत पंधराशे रुपयाचं मासिक मानधन किंवा अनुदान म्हणा किंवा सहकार्य म्हणा हे शासनामार्फत दिलं जात आहे. याची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत आहे. तर आपल्या गावातील ज्या महिला भगिनी असतील किंवा इतर गावातील ज्या सर्व महिला भगिनी असतील, ज्या पात्र असतील, त्यांनी आपापल्या गावांमध्ये या योजनेमध्ये नाव नोंदवून सहभाग वाढवावा. आजचा आमचा एक, दोन आणि तीन ऑगस्ट असा जो शासनाचा कॅम्प आहे, या शासनाच्या कॅम्पमध्ये आता आम्ही सर्वजण तिकडे सहभागी होणार आहोत. या कॅम्पमध्ये पण जास्तीत जास्त सहभाग घेऊन आपल्या गावातील पात्र लाभार्थी ज्या महिला असतील यांचा लाभ होण्यासाठी आपण सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी आणि सर्व लोकप्रतिनिधींनी एकोप्याने सहकार्य करून जास्तीत जास्त लाभ या महिलांना मिळवून द्यावा, अशी माझी शासनाच्या वतीने आपल्या सगळ्यांना विनंती.
निवृत्ती महाराज पालखी सोहळा अ, दिनांक दोन आ, दोन आठ दोन हजार चोवीस येत येथे चार वाजता नांदूर शिंगोटेमध्ये दिंडीचं आगमन झालं आणि खेळीमेळीच्या वातावरणात टाळाच्या मृदुंगाच्या याच्यामध्ये दिंडीचं जोरदार असं स्वागत करून नांदूरवासी, अ, ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, ज्येष्ठ पुढारी, तरुण सगळ्यांचा आनंदाच्या उत्सवामध्ये नांदूरमध्ये तिचं आगमन झालं. आणि दिनांक तीन दो तीन सात दोन हजार रोजी दुपारी दोन वाजता नांदूरमधून तिचं प्रस्थान दोडीमध्ये होत असतं. दरवर्षी दिंडीला मोठा असा आनंदाचा उत्सव आणि यावर्षी तर खूप मोठा असा आनंदाचा उत्सव झाला आणि सर्व भाविकांना आनंद होता. आणि त्या याच्यात यावर्षी तर दिंडीचं एक आ- असं वैशिष्ट्य होतं, दिंडी नांदूरमध्ये आली तसा पाऊस चालू होता, नांदूरला पाऊस पण नव्हता. विठुरायाच्या एक कृपेने नांदूरमध्ये वरुण राजाचं चांगलं जोरात आगमन झालं आणि नांदूरवासी सगळे खुश झाले आणि दिंडीला सर्वांच्या शुभेच्छा आणि आनंद वातावरणामध्ये दिंडीचं इथून आगमन दोडीमध्ये झालं.
Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.